ज्ञानोबा गणपतराव, भवानी बिजलगाव, तालुका कमलनगर, जिल्हा बिदर. मग मी उदगीरहून चालवतो आमच्या गावला, भवानी बिजलगावला. मग तिथं आले पाटकर म्हणून, तिथं आले त्यांनी येऊन तिथं म्हणले तिथं मोहरत चोर आहेत आणि संघ काका आहे ते ते मध्ये जबमध्ये ठेवा, तुमचे काका आहेत पैसे काका आहे ते असं अपघात करल्यात लोक म्हणले. म्हणून खरं आणि खाकी ड्रेस होतं, मी खरंच पोलीस आहे काय की म्हणून मी चकली खाल्लो. मग ते काढला तो काढता काढता तेवढी फुलं काढली, बायकोचं तेवढं मंगळसूत्र काढायचं कोणा घेतलं धरलं की पळून आला. पळून आल्यानंतर इथं सलाल पाटीपाशी पोरं हिनं रडत बसली. रडत बसलं तर ते एक गाडीवाला येऊ लागला, त्यानं जाऊन गडबडीने ते जाऊन त्याला धरला, धरून तिथं उभा करून मग आम्हाला बोलवा आले. मी नंतर गेलो, गेल्यावर तिथं काका गेले मामा 25,000 रुपये होते, अशी अशी चीज होती माझ्याजवळ सनगा काढून घेतला ह्यानं माणशी म्हणलो तेवढं सनगा तेवढं दिला आणि 3600 रुपये दिला मारण्याच्या ह्याच्यामध्ये. आता परत वरकडचे पैसे दिला नाही. मग तिथून लगे शलाचे पोरं ठाण्याला फोन केले, फोन केल्यावर गाडी आल्यावर गाडीसोबत तिथं आलो. दोन होते, एका गाडीवर एकटा होता.
मग कोणत्या गाडीवरती चोर सापडले आता?
हे दोन गाडीवरला सापडला आणि एक गाडीवर आल्याला तुम्ही आमच्याकरताच ते एक असलेला म्हणाला, हे का माझ्या गळ्यात सगळे बघ काढून मी खिशात ठेवला, जबमध्ये ठेवला, तुम्ही काढून द्या म्हणशी. त्यानं म्हणल्यावरच काढू, आम्ही नसता काढत नव्हतो.